श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा सहावा सर्ग वाचूया. महर्षी अगस्त्य पुढे म्हणाले, रघुनाथा, या राक्षसांमुळं संत्रस्त झालेले देव तसेच तपोधन ऋषी भयव्याकुळ होऊन देवाधिदेव महादेवांना शरण गेले. ते जगाची सृष्टी आणि संहार करणारे अजन्मा अव्यक्त रूपधारी संपूर्ण जगाचे आधार, आराध्य देव आणि परमगुरु आहेत. त्या कामनाशक, त्रिपुर विनाशक, त्रिनेत्रधारी भगवान शिवांपाशी जाऊन ते सारे देव हात जोडून भयाने गदगदलेल्या वाणीनं म्हणाले, भगवान प्रजानाथ, ब्रह्मदेवांच्या वरदानानं उन्मत्त झालेले सुकेशाचे पुत्र शत्रूंना पीडा देणाऱ्या साधनांनी सर्व प्रजेला अत्यंत कष्टवीत आहेत. सर्वांना आश्रय देण्यासाठी योग्य असे जे आमचे आश्रय होते ते त्या राक्षसांनी उजाड करून टाकले आहेत. देवांना स्वर्गातून हटवून त्यांनी स्वतःच तिथं अधिकार प्राप्त प्रस्थापित केला आहे आणि देवतांप्रमाणे स्वर्गात विहार करू लागले आहेत. माली, सुमाली, माल्यवान हे तिन्ही राक्षस म्हणतात, मीच विष्णू आहे, मीच रुद्र आहे, मीच ब्रह्मदेव आहे, मीच देवराज इंद्र, यमराज, वरुण, चंद्र आणि सूर्य मीच आहे. सारे काही मीच आहे. अशा प्रकारे अहंकार प्रकट करणारे ते रणदुर्जय निशाचर तसंच त्यांचे अग्रगामी सैनिक आम्हाला मोठा त्रास देत आहेत. देवा, त्यांच्या भयानं आम्ही आर्त झालो आहोत. आता तुम्हीच आम्हाला अभयदान द्या आणि रौद्ररूप धारण करून देवांसाठी कंटक ठरलेल्या त्या राक्षसांचा संहार करा. समस्त देव असे म्हणाल्यावर नील तसेच लोहित वर्णाचे जटाजूटधारी भगवान शंकर सुकेशाशी घनिष्ठ संबंध असल्यामुळे देवांना म्हणाले, देवगणांनो, मी सुकेशाच्या जीविताचं रक्षण केलं आहे. ते असुर सुकेशाचेच पुत्र आहेत. ते माझ्या करवी मारले जाण्याच्या योग्यतेचे नाहीत, म्हणून मी त्यांचा वध करणार नाही. परंतु तुम्हाला अशा पुरुषाजवळ जाण्याचा सल्ला देईन की जो निश्चितपणानं त्या निशाचरांचा वध करील. देवांनो आणि महर्षींनो, तुम्ही हेच काम डोळ्यांसमोर ठेवून तत्काळ भगवान विष्णूंना शरण जा. ते प्रभू अवश्य त्यांचा नाश करतील. ते ऐकून सारे देव जय जयकार करीत महेश्वरांना धन्यवाद देऊन त्या निशाचरांच्या भयाने पीडित होऊन भगवान विष्णूंकडे आले.
शंखचक्र गदा धारण करणाऱ्या त्या नारायण देवाला नमस्कार करून देवांनी त्यांना बहुमान दिला. सुकेशाच्या पुत्रांविषयी मोठी भीती प्रकट करून ते म्हणाले, देवा, सुकेशाचे तीन पुत्र त्रिविध अग्निप्रमाणे तेजस्वी आहेत. त्यांनी वरदानाच्या बलानं आक्रमण करून आमची स्थानं हिसकावून घेतली आहेत. त्रिकूट पर्वताच्या शिखरावर जी लंका नावाची दुर्गम नगरी आहे तिथं राहून ते निशाचर आम्हा सर्व देवांना त्रास देत आहेत राहतात. मधुसूदना, तुम्ही आमचं हित करण्यासाठी त्या असुरांचा वध करा. देवेश्वरा, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. आता तुम्हीच आमचे आश्रयदाते व्हा. तुम्ही तुमच्या चक्रानं त्यांची शिरकमलं कापून ती यमराजाला भेट द्या. तुमच्याविषयी दुसरा कुणीही असा नाही की जो या भयप्रसंगी आम्हाला अभयदान देऊ शकेल. देवा, ते राक्षस मदोन्मत्त झालेले आहेत. आम्हाला कष्ट पडले की त्यांना हर्षाला त्यांच्या हर्षाला पारावार राहत नाही. म्हणून आपण समरांगणात सर्व सख्या सोबत्यांसह त्यांचा वध करून आमची भीती दूर करावी. ज्याप्रमाणे सूर्यदेव अंधार दूर करतो त्याप्रमाणे आपण राक्षसांना नष्ट करावं. देव असं म्हणाल्यावर शत्रूंना भय देणारे देवाधिदेव भगवान जनार्दन त्यांना अभयदान देऊन म्हणाले, देवांनो, मी तो सुकेश नावाचा राक्षस जाणतो. तो भगवान शंकरांच्या वरलाभामुळं गर्वोन्मत्त झाला आहे. त्याच्या त्या पुत्रांनाही मी जाणतो. त्यांच्यातला माल्यवान सगळ्यात मोठा आहे. नीच राक्षस धर्माच्या मर्यादेचे उल्लंघन करीत आहेत. त्यामुळं मी क्रोधपूर्वक त्यांचा विनाश करीन. तुम्ही निश्चिंत व्हा. सर्व काही करण्याचं सामर्थ्य असलेल्या भगवान विष्णूंनी अशा प्रकारे आश्वासन दिल्यावर देवांना मोठा हर्ष झाला. ते त्या जनार्दनाची मनःपूर्वक प्रशंसा करीत आपापल्या स्थानी निघून गेले. देवांच्या या उद्योगाची वार्ता ऐकून निशाचर माल्यवान आपल्या दोन वीर बंधूंना म्हणाला, देव आणि ऋषी मिळून आमचा वध करू इच्छितात असं माझ्या कानावर आलं आहे. त्यासाठी त्यांनी भगवान शंकरांपाशी जाऊन प्रार्थना केली. ते म्हणाले, देवा, सुकेशाचे पुत्र आमच्या वरदानाच्या बलानं उद्दंड आणि अभिमानानं उन्मत्त झाले आहेत. ते भयंकर राक्षस पावला पावला गणिक आमची अडवणूक करीत आहेत.
प्रजानाथा, राक्षसांकडून आम्ही त्या दुष्टांच्या भीतीमुळं आमच्या घरात राहूनही राहूही शकत नाही. त्रिलोचना, तुम्ही आमच्या हितासाठी त्या असुरांचा वध करा. दाह दाहकात श्रेष्ठ असलेल्या रुद्रदेवा, तुम्ही तुमच्या हुंकारानंच राक्षसांना जाळून भस्म करून टाका. देव असं म्हणाल्यावर अंधकशत्रू भगवान शंकरांनी नकार दर्शविण्यासाठी आपले डोके आणि हात हलविले आणि ते म्हणाले, देवांनो, सुकेशाचे पुत्र रणभूमीवर माझ्या हातून मारल्या जाण्याच्या योग्यतेचे नाहीत. परंतु मी तुम्हाला अशा एका पुरुषाचं नाव सुचवितो की जो निश्चितपणानं त्या साऱ्यांचा वध करून टाकील, ज्यांच्या हातात चक्र आणि गदा झळकत असते, जे पीतांबर धारण करीतात, ज्यांना जनार्दन आणि हरी म्हणतात, तसेच जे श्रीमान नारायण या नावानं विख्यात आहेत, त्या भगवाना भगवंतांनाच तुम्ही सारे शरण जा. भगवान शंकरांकडून असा सल्ला मिळताच त्या कामदाहक महादेवांना प्रणाम करून देव नारायणांच्या निवासस्थानी गेले आणि तिथं त्यांनी सारं काही सांगितलं. तेव्हा ते नारायण देव इंद्रादी देवांना म्हणाले, देवगणांनो, मी त्या देवद्रोह्यांचा नाश करून टाकीन, तेव्हा तुम्ही निर्भय व्हा. राक्षस शिरोमणींनो, अशा प्रकारे भयभीत देवांसमक्ष श्रीहरींनी आपल्याला मारण्याची प्रतिज्ञा केली आहे. तेव्हा आता याविषयी आपलं उचित कर्तव्य काय याचा विचार करायला पाहिजे. इथे सहावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण सातवा सर्ग वाचूया. आपण श्री वाल्मिकी रामायणाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलो आहोत. हे रामायण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. धन्यवाद. जय जय श्रीराम.